मित्रांनो, इतिहास केवळ पुस्तकांमध्ये सापडत नाही, तो सापडतो त्या गडांमध्ये, त्या मातीमध्ये आणि त्या माणसांमध्ये, ज्यांनी अख्खा काळ बदलून टाकला. आज आपण पाहणार आहोत एका सिंहाचा प्रवास, जो सिंह सिंहासनावर बसला नाही, तर जनतेच्या हृदयात राज्य करत राहिला. शिवनेरीचा किल्ला. तिथं जन्माला आला एक तेजस्वी पुत्र शिवबा. ज्या वयात मुलं खेळण्यात रमतात, त्या वयात शिवबा तळपत्या तलवारीचं स्वप्न पाहू लागला. आई जिजाऊंचं संस्कार, संत तुकारामांच्या अभंगांचं बाळकडू आणि दादोजी कोंडदेवांचे शिस्तबद्ध शिक्षण. शिवबा घडत गेला. त्याला फक्त सत्ता नको होती, त्याला हवी होती स्वराज्य. किल्ले घेतले जात होते, पण आत्मसन्मान हरवला जात होता. शिवबा मात्र वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन शपथ घेतो, हिंदवी स्वराज्य स्थापायचंच. आणि मग सुरू झाला लढ्याचा प्रवास. एकामागून एक किल्ले जिंकत गेला. तोरणा, राजगड, प्रतापगड. लोक म्हणू लागले, हा मुलगा नाही, सिंह आहे. शिवाजी महाराजांनी फक्त तलवारीवर विश्वास ठेवला नाही, ते होते रणनीतीत पारंगत, शिस्तबद्ध मावळे, गनिमी कावा, गुप्त संदेश व्यवस्था, भौगोलिक माहितीचा वापर, हे सगळं होतं त्यांचं शस्त्र. त्यांनी अफजलखानासारख्या बलाढ्य शत्रूला चकवून ठार केलं, तर शाहिस्तेखानाचं बोट कापून त्याला दिल्लीत पाठवलं. जेव्हा औरंगजेबानं शिवरायांना दिल्लीला बोलावलं, ते गेले, पण ते शरण गेले नाही. त्यांना कैदेत टाकलं, पण त्यांनी अतिशय शिताफीने नजरकैदेतून सुटका केली आणि थेट महाराष्ट्रात परतले. लोक म्हणाले, हा माणूस नाही, चमत्कार आहे. एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर मध्ये रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. स्वतःला राजा म्हणवणाया लाखोंमध्ये ते एकटे खरं राजे होते लोकांच्या मनातले. त्यांनी न्याय दिला, प्रजा रक्षण केलं, नीत नीतिमत्ता ठेवलं. ते केवळ युद्धात शूर नव्हते, ते होते एक आदर्श प्रशासक. शिवाजी महाराज गेले, पण स्वराज्याचं स्वप्न अजून जिवंत आहे. तो सिंह आता प्रत्येक मराठी मनात आहे. फक्त आपल्याला गरज आहे त्या सिंहासारखं विचार करण्याची. जय भवानी, जय शिवाजी.